तुमसर तालुक्यात 2 दिवसापासून निसर्ग कोपलेला आहे. सतत पावसाच्या धारा वाहत असल्यामुळे परिसरातील धान उत्पादक शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला गेलेला आहे. कमी दिवसाचे असलेले धान पाण्यात लोळले गेले आहेत. तुम्ही पाहू शकता, शेतकरी मोठ्या कष्टाने हा धान उभा करतो आणि हा पाण्यात लोळलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भारी नुकसान झालेले आहे. त्वरित शासनाने याकडे लक्ष देऊन गरीब शेतकऱ्याला मदतीचा हात द्यावा, अशी मागणी शेतकरी करीत आहेत. पीडित शेतकऱ्यांची काय दुःखद भावना आहे ते आपण जाणून घेऊया.
देवाळा बुजुर्ग व नरसिंगटोला परिसरामध्ये हलक्या व्हेरायटीचे धान असल्यामुळे काल परवा 2 दिवसामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे धान पूर्णतः जमिनीदोस्त झालेले आहेत. तरी पण शासनाने तात्काळ पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांचा पंचनामा करावी व त्यांना आर्थिक दुष्काळ मदत जाहीर करावी ही विनंती.